ह्या वर्षात तरी सगळं ठीक होऊ दे, हेच सुरू आहे ना तुझ्या डोक्यात? <laughs> पलटतील तुझ्या नशिबाचे फासे सुद्धा निश्चित पलटतील. कसे ते सांगतो. आता प्रामाणिकपणे शांत चित्ताने ऐक, तुझे प्रश्न सुटतील. सगळ्यात आधी एक गोष्ट ध्यानात घे, नवीन वर्षात तू जुनाच राहिलास तर तुझ्या आयुष्यात काहीच नवीन घडणार नाही. गोंधळलास ना? आता एक गोष्ट ऐक. दोन घनिष्ठ मित्र होते. एक हलाखीच्या परिस्थितीतून संघर्षातून जात होता, तर दुसरा ऐशोआरामी जीवन जगत सुखाचा उपभोग घेत होता. त्या गरीबाला नेहमी वाटायचं आपल्यावर देवाने काहीतरी अन्याय केलाय. पण हा श्रीमंत मात्र कधीही उठायचा, कधीही झोपायचा, आयते अरबट चरबट खायचा. काही वर्ष सरली, गरीब मेहनत करत होता, पण